मित्रांनो, आजकाल सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी कोणीही कोणत्याही थराला जायला तयार आहे. आपला जीवही आणि समोरच्याचा जीवही ते धोक्यात घालताना आपल्याला दिसत आहे. याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून जर मिळणार आहे. काय तर व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एका हायवेवरती वाहने भरधाव वेगात चालू आहेत. अशातच एक इन्फ्लुएन्सर रील्स बनवण्यासाठी चक्क रोडवरती येऊन सन झोपून जात आहे. वाहने भरधाव वेगात आहे तरीही तो न घाबरता आपल्याला दिसते की रस्त्यावरती झोपलेला आहे. मागून एक ट्रक जोरात येतो आणि त्याच्या मधोमध हा झोपलेला असतो आणि ट्रकवाला कसा तरी त्याला वाचवतो आणि सेंटरला घेऊन सन ट्रक पुढे नेतो. पण मित्रांनो, हा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर याला वाटते की आपला व्हिडिओ जोरात चालू आहे आणि तो उठतो आणि बाजूला साईडला येण्याचा प्रयत्न करतो. पण एवढ्यात मागून एक स्कॉर्पिओ गाडी येते आणि त्याला जोरदार टक्कर मारते. मित्रांनो, आपण बघू शकताय की त्याला टक्कर एवढी जोरदार बसलेली आहे की तो 10 फूट हवेत उडून सन रोडवरती पडलेला आहे आणि त्याच्या डोक्याला जबरदस्त मार लागलेला आहे आणि याच्यातच या इन्फ्लुएन्सरचा मृत्यू होतो. मित्रांनो, मृत्यू हा अटळ आहे, हा कोणालाही चुकलेला नाही आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून सन भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. काहींचं म्हणणं आहे अशी मजाक नको, अशी हिंमत नको, तर काहींचं म्हणणं आहे की शेवटी आपला जीव गमवावाच लागला. अशा विविध कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.